राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष कैलास पाटील. पत्रकार परिषदाचं आयोजन करण्याचा उद्देश हा होता की माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी महा राष्ट्रवादी WhatsApp हेल्पलाईन अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 या व्हॉट्सअपवरती काहीही अडचण असेल नागरिकांची, महिलांची, युवकांची, युवतींची, तर ती सोडवण्याच्या दृष्टिकोनातून हेल्पलाईन चालू केलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या जेवढ्या पण योजना आहे, मग ती लाडकी बहीण योजना असेल, वारकरी सन्मान योजना असेल, महिला मातृशक्ती सन्मान योजना, गृहिणींचा आदर, मुलींना मोफत शिक्षण, बळीराजाला दिलासा, कापूस, सोयाबीन, कांदा उत्पादक यांना भरीव अनुदान, युवा शक्तीला ऊर्जा, दुर्बल घटकांसाठी विविध योजना, त्याचप्रमाणे शेतीपंपाचे दोन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर आणि साडेसात हॉर्सपॉवरपर्यंतची कर्जमाफी अशा अनेक योजना माननीय अर्थमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी घोषित केल्या. आणि ह्या सगळ्या योजना जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना याचा फायदा मिळाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये काही अडचणी येत असेल त्याची अंमलबजावणी होण्यासाठी तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये, जिल्हा परिषदेच्या सर्कलमध्ये, शहरामध्ये आम्ही या ठिकाणी चार चार नंबरसुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे की शहर अध्यक्ष असेल, तालुका अध्यक्ष असेल, त्या विभागाचा संपर्क प्रमुख असेल किंवा युवक असेल, महिला असेल, यांचे जे काही पदाधिकारी यांचे फोन नंबर उपलब्ध करून देऊन ही योजना, कारण ही मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना एक महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय चांगली योजना या ठिकाणी आणलेली आणि ह्या योजनेचा पुरेपूर फायदा महिला भगिनींना झाला पाहिजे या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष छत्रपती संभाजी नग जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं या ठिकाणी काम करेल. महिलांना जे काही आता आपण या ठिकाणी चर्चा करताना काही विषय निघले, के वाय सी असेल किंवा इतर जे काही अडचणी असेल त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टीने ही हेल्पलाईन चालू केलेली आणि प्रत्येक तालुक्याच्या प्रत्येक कार्यालयातून या ठिकाणी या योजनेचा फायदा देण्यासाठी लोकांना या ठिकाणी कार्यकर्त्यांना प्रवृत्त केलं जाईल आणि त्यांच्या समस्या सोडवण्याचा विचार केला.
आतापर्यंत लाडकी बहीणमध्ये किती महिलांना लाभ भेटला आणि किती वेटिंगमध्ये?
आत्तापर्यंत लाडकी बहीण योजना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दोन लाख सत्याहत्तर हजार आठशे शहाण्णव महिलांना या ठिकाणी त्यांच्या अकाउंटवरती दोन महिन्याचे तीन तीन हजार रुपयेप्रमाणे पैसे त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहे. आणि जवळपास एवढेच म्हणजे किमान अडीच लाखापर्यंतच्या जे काही बहिणी असतील किंवा प्रकरणं असतील ते प्रकरणं अजून वेगवेगळ्या कारणामुळं ते के वाय सी असेल किंवा बँकेमध्ये अकाउंट ओपनिंगच्या अडचणी असतील त्याच्यामुळं ते रुकलेले, ते लवकरच त्याच्यावरती मार्ग काढण्यात येईल आणि कार्यकर्त्यांना सांगून अशा प्रकारचं त्या सगळ्या अडचणींवरती मात करून मग त्या त्या लेवलचे तहसीलदार असतील, तालुक्यात यंत्रणा राबवणारे, जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी असेल, महिला आणि बालविकासच्या काही अधिकारी असतील, या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी भेटून कार्यकर्ते या सगळ्या योजनांचा प्रत्येक महिला, कोणती एकही महिला यापासून वंचित नाही राहिली पाहिजे अशा प्रकारचा कार्यक्रम जिल्ह्यामध्ये राबवण्याचा उपक्रम आहे.
त्यामध्ये एजंट सुद्धा पण महिलांचा जास्त पैसे वगैरे घेऊन ते काम करू लागले. तुमचे संघात तुमचे मार्फत काय काम करणार तुम्ही?
नाही, आमचा हा सगळ्यांचा उद्देशच आहे का ही जी योजना आहे या योजनेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यानंतर अजितदादा असतील यांनी ही जी योजना याच्यामध्ये बहुतेक कागदपत्र याच्यामध्ये कमी केलेले आहे आणि अतिशय सुटसुटीत कागदपत्र यामध्ये निर्माण केलेले आहे. फक्त आता बँकेचा जो काही विषय आहे ते अकाउंट ओपनिंग केल्यानंतर त्या अकाउंट ओपनिंगचाच एक महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये, बाकीचे जे काही पेपर्स आहे ते पेपर्स अतिशय सुटसुटीत आणि कमी पेपर्स आहे. आणि ही जी काही बँकेची जी खाते ओपनिंगची जी प्रक्रिया हिच्यामध्ये सुद्धा जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा इतर जे काही बँका असतील यांना सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे का तुम्ही या ठिकाणी कमीत कमी याच्यामध्ये अकाउंट ओपनिंग करावं आणि यांना या लाडके बहिणी योजनेचा फायदा लवकरात लवकर कसा मिळेल अशा प्रकारच्या सूचना या सगळ्यांना दिलेल्या आहेत.
नजीकच्या काळात काही दादांचा दौरा आहे काही?
शक्यता आहे पाच किंवा सहा तारखेला सप्टेंबर
सप्टेंबर. काय कार्यक्रम?
कार्यक्रम एक एक कार्यकर्त्याचं बैठक, मला असं वाटतं अजून एक कन्नड विधानसभेमध्ये एक कार्यक्रम आहे आणि महायुतीची एक रॅली, अशा प्रकारचा कार्यक्रमाचं
किती जागा अजित पवार गटाला सुटणार आहे?
नाही अजून तर आज तसं काही नाही.
कन्नडवर दावा ठोकला का?
नाही आता तर आम्ही तर गंगापूरवर दावा ठोकतो प्रामुख्याने, आमचं गंगापूरमध्ये काम चांगलं चालू आहे. कन्नडसुद्धा जागा आमच्यासाठी हे पैठणसुद्धा म्हणजे चांगल्या प्रकारचा रिझल्ट आम्हाला दिलेला होता. पण आता वरती जे काही निर्णय घेतील तो तिन्ही पक्षाची आघाडी, म्हणजे आमचं काम तर किमान तीन चार विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं काम आहे. मग ते गंगापूर असेल, कन्नड असेल, वैजापूर आणि पैठण या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं काम आहे. शहरामध्ये सुद्धा प्रगती चालू आहे.
विधानसभा इलेक्शनसाठी काय इच्छुक उमेदवारांची पण मुलाखत होणार आहे?
अजून तर तसं काही नाही, पहिले या जागा सुटण्याचा विषय आणि जागा सुटल्यानंतर वरती काय तडजोड होत्या त्याच्यानंतर ती उमेदवारी अर्ज मागवण्याच्या हिशोबाने पक्ष जसं जसं आदेश देईल तसं तसं.
परंतु कुठेतरी अ, महायुतीमध्ये अ, दादाची कोंडी करण्याचा प्रयत्न होता का?
असं तर वाटत नाही.
किंवा जेणेकरून त्यांनी अ, महायुतीतून बाहेरच पडावं?
नाही, तसं तर नाही. माझं मत असं आहे की एक वातावरण जाणून बुजून दादाच्या संदर्भात एक निर्माण केलं जातं आहे, परंतु भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तिन्ही पक्ष एकत्रितपणे निवडणुका लढतील अशा प्रकारचं आमचं मत आहे आणि वरतून तसे पक्षांचे आदेश आहे. आणि कोणत्याही प्रकारचा आता आपण चर्चा करता, परंतु दादांची जाणीवपूर्वक कोंडी केल्या जाते अशा प्रकारचा जो अपप्रचार पसरवला जातो तो चुकीचा आहे.
शहरामध्ये किती सीटावर लढणार?
हां,
शहरामध्ये मध्य, पूर्व, पश्चिम.
शहरमध्ये एखादी जागा मागवू, परंतु आता रनिंग आहे.
ह्याचं काय आहे गमक आहे
कशाचं
गुलाबी जॅकेट?
कसं असतं दादा, आता प्रत्येकाला काही ना काही तो एका वेगळ्या याच्यावरती गेल्यानंतर काय म्हणतं त्याला, त्या पैलू किंवा याच्यावर गेल्यानंतर काही ना काही माणसाला वाटतं का आपण एक काहीतरी वेगळं करून दाखवलं पाहिजे, म्हणून दादाच्या मनात अशी काहीतरी गोष्ट आली असेल की ते दादांनी गुलाबी जॉकेट चॉईस केलं आणि तो एक महाराष्ट्राच्या समोर का बुवा त्यांनी जे चौतीस पस्तीस वर्ष काम केलं महाराष्ट्रासाठी, त्याच्यातून एक त्यांनी चांगल्या प्रकारचं काम दादांनी या ठिकाणी केलं. म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून माझ्या आणि दादाचे संबंध आलेले, त्यांचं काम करण्याची जी पद्धत आहे, मला असं वाटतं की बुवा त्यांनी एवढं काम केल्यानंतर सुद्धा काही गोष्टीत त्यांना अडचणी निर्माण होता, विनाकारांच्या बदनामी होत्या आणि त्यांना असं वाटतं की बुवा आता असं काहीतरी एक आपण त्यांच्या मनात आलं असेल, कोणीतरी त्यांना सांगितलं कदाचित की बुवा हे गुलाबी जॅकेटचं रहस्य तर ते आता चार महिन्याच्या नंतरच तुम्हाला समजेल काय.
कुठेतरी तुम्ही कार्यकर्ते आहात असं वाटतं. विभागल्यापासून, गट पडल्यापासून काही चुकलंय आपलं, काहीतरी आपण कुठेतरी असं मिस करतोय मोठ्या साहेबांना, असं काय वाटतं का? पवार साहेबांना, म्हणजे मोठे पवार साहेब, किंवा काहीतरी आपलं मिस झालं. गुन्ह्या गोविंदांना आधी एकत्रित होतो, तुकड्या तुकड्यामध्ये विभागले, कोणीतरी षडयंत्र केलं, हे कोणातरी लोक आहे किंवा पवार घराणं फोडायचं आणि महाराष्ट्राचं वाटोळं करायचं, असं काही वाटतं का तुम्हाला? म्हणजे मनात अंतर्मन सांगतंय का?
अंतर्मंतर तसं काही नाही सांगत काय, कारण दादा ज्याच्या आता परिस्थिती अशी, पस्तीस वर्षापूर्वीचा काळ वेगळा होता, पन्नास वर्षापूर्वीचं पॉलिटिक्स वेगळं होतं, आजचं पॉलिटिक्स आणि आजचा काळ वेगळा आहे.
सांगतंय.
आणि आज कोणीही थांबण्याच्या मनस्थितीत नाही. आज जर आपण विचार केला तर प्रत्येक प्रत्येक मतदारसंघात चार चार पाच पाच उमेदवार तयारी करतात काय. आणि दादांनी आता दादाला दादांनी बोलून दाखवलं एक दोन वेळेस की बुवा एवढं चौतीस पस्तीस वर्ष काम केलं, सगळ्यात जास्त काम केलं, आणि दादांची इच्छा आहे की बुवा या महाराष्ट्राचं त्यांनी नेतृत्व केलं पाहिजे, अशा प्रकारचं मुख्यमंत्री झालं पाहिजे, अशी त्यांची इच्छा आहे आणि आमची इच्छा आहे. तर त्या दृष्टीने कुठंतरी या गोष्टी घडताय
एक आणखी प्रश्न असा आहे, आपल्या मराठवाड्यात हे सगळं वातावरण आहे किंवा ती चळवळ आहे, जरांगे फॅक्टर जो आहे तो विस्थापित गरजवंत मराठ्यांचा आवाज बनला आणि तो लढतोय, कुठेही मॅनेज होत नाही, कोणाला तो शरण जात नाही, एकाकी लढतो आणि मोठा मोठा समाज, मोठ्या प्रमाणात समाज तो त्याच्या बाजूने गेला आहे. आणि अन्य पक्षातले मराठा समाज सुद्धा त्याच्याकडे जातील, त्याचाही फटका येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा चेहरा असलेले जे पक्ष आहेत, मग ते शरद पवारांचा पक्ष असेल किंवा अजितदादांचा असेल, यांना फटका बसेल असं वाटतं का?
तसं तर वाटत नाही.
असं नाही वाटत.
त्याचं कारण असं आहे की निवडणुकीमध्ये आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आता प्रत्येक मतदारसंघात मी तुम्हाला जसं सांगितलं, आता जर आपण जातीच्या फॅक्टरवरतीच जर विचार करायला लागलो तर एका मतदारसंघामध्ये समजा असं गृहीत धरा आपण तीन मराठा उमेदवार उभा राहिले तर पण लोकांनी काय करायचं?
गंगापूर खुलताबाद घ्या, किती मराठा मतदार आहेत?
एक लाख वीस हजार.
प्रत्येक पक्षाकडून मराठा उमेदवार आहेत.
मग मी तुम्हाला तेच सांगतो ना का जर असा प्रत्येकाने राजकारणामध्ये जातीचा विचार करायला लागलाय तर मला असं वाटत नाही या गोष्टी काही काळ सक्सेस झाल्या म्हणजे तात्पुरत्या, परंतु त्याच्यातून निष्पन्न काही झालेलं नाही.